फेब्रुवारी वीस सतराशे सात महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणवून घेणाऱ्या औरंग्याचा महाराष्ट्रात एकोणनव्वदव्या वर्षी मृत्यू झाला. तब्बल पंचवीस वर्ष महाराष्ट्रातल्या असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी औरंग्याच्या पाशवी सामर्थ्याविरुद्ध छातीझुंज देऊन एक आदर्श निर्माण केला. पण आपले स्वातंत्र्य मात्र आपण गमावलं नाही. औरंग्या दख्खनेत उतरला तोच स्वराज्य गिळंकृत करायला, पण शिवरायांच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली की मराठ्यांना आपण सहज हरवू अशा भ्रमात असलेल्या औरंग्यास गलितगात्र व्हावे लागले. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले. कुतुबशाही आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले, पण मुघलांच्या अक्राळविक्राळ शक्तीपुढे थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना पुरून उरले. मुघल बादशहा म्हणून औरंग्याची एकूण कारकीर्द जवळपास पन्नास वर्षांची. त्यातील शेवटची पंचवीस वर्षे तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता. या एवढ्या कालावधीत बरेच काही घडले. सोळाशे ब्याऐंशी ते एकोणनव्वद छत्रपती संभाजीराजे, सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे छत्रपती राजारामराजे, संताजी, धनाजी आदी वीर आणि मग शेवटच्या टप्प्यात सतराशे ते सतराशे सात महाराणी ताराबाई यांनी औरंग्याच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखले. शिवाजीराजांच्या जन्माच्याही एकशे चाळीस वर्षे आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्याने जिंकले, मात्र स्वराज्य शेवटी अजिंक्यच राहिले. धन्यवाद मित्रांनो.